कशाला येतोय हो साप? तुम्हाला फक्त भीती वाटते ना, धामण असणार. कोणीकडल्या बाजूला आहे? चला चला दाखवा.
सकाळपासून हे राखण करत बसले ही लोक.
आहे की बाबा. रघुबा बसलाय जेवण तिथे. राखायला ठेवलाय या.
एवढं मागायला.
ती जास्वंदाचं झाड आहे ना, तिथे बिळ आहे त्यात आहे.
ठीक आहे. आहे का रे वर तोंड? तोंड आहे.
हाय की हलू दिला नाही. पाणी कशाला इकडे सोडलंय?
आणि जरा आहे का घेऊन घरातलं काही.
तात्या इथं बसलाय देखरेख करत.
ताटली भरून खायला आणि हे साप नजर राखलं काय तुम्ही बी येड्यावानी. काय अवघड आहे बाबा.
आता पुढची काढले मी. आता पुढची काढले.
कुठं जातोय मामा? त्याला 2 मिनिटात पकडूया. तुम्ही बघा. काय नाव घर मालकाचं?
आणि पाणी बिणी जरा गार पळत.
कस्तुरी बांधास हक्के.
कस्तुरी बांधास हाके, नागज. नागज पासून डोंगर माथ्या, डोंगराकडच्या साईडला येत आहे साधारण 1 किलोमीटरवर. आणि साप आलाय मान व्यवस्थित. आणि हो परभणीहून 2 वर्ष झालं भेटायला तू येणार होतास ना, आणि आज आलाय आणि पहिलं रेस्क्यू करायलाय. तू धामण पकडलायस? पकडलाय नागाचं. आणि सर्पमित्र महाराष्ट्रात होणं गरजेचं आहे. हा परभणीहून बाळूमामाला आदमापूरला जाता जाता भेटण्यासाठी आलेला आहे, बरोबर? उद्या आदमापूरची यात्रा आहे आणि तो मध्येच रेल्वेत उतरलाय आणि माझ्याकडं आलाय. हा आदमापुरासला चालला होता, मध्येच ट्रेनमधनं उतरला हो भेटण्यासाठी. परभणीचा आहे तो.
पाणी सोडाय काय पाईप? पाईप देऊ का?
हा, घ्या की पाईप घ्या.
पाईप देऊ का? ए, पाण्याचं पाईप घ्या.
घ्या, सोडा सगळं पाणी.
काय?
जाऊन दाखव तू व्हिडिओ कर. साप धरतोय बरोबर. तू चिखलात जाऊन येत नाही तू एवढ्या पोझिशन मध्ये का उभारलाय? ते बादलीतलं पाणी आणावं पांढरं दादा.
पाणी ओतल्यावर नुसतं तोंड बाहेर काढलं.
का पार बाहेर काढले?
हा, पण बाहेर आलं नाही ते. परत आत गेला.
श्वास घेतोय हो तो.
ये, लक्ष्मी. आला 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 म्हटलं, बघून घेतलं त्याला बाहेर. ती परत आत गेली.
आला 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 आला. त्याला बुद्धी नसत्या, त्याला दिसत नाही 2.5 फुटाच्या पुढलं, त्याला कान नाहीत. हा, काय किती सांगा करा, काय नाही.
किती माणसं
आता चिंता कुठे घ्या हाय का?
ती घेऊन बघा इथं.
आता
नाही. तेवढं आहे, मी पळून झाली
पाणी थांबून गेली.
हं?
म्हणून तिथं आले नाही.
पाणी थांबून.
बघ की एवढं पाणी सोडलंय त्याच्यात, हाय स्पीड सोडलंय.
पाणी थांबलं इकडे.
हा.
पाणी मध्ये थांबलं तरी थांबल्यावर तर हे पाणी थांबा.
पाणी थांबलं तरच साप येतोय ना. पाणी किती मोठं आहे.
भाऊ आहे का ते त्यात टाकते बरोबर त्यात.
काय किती भीती आता.
कॉल रे, कॉल कॉल रे. हा
तिची जिरलीच सापाची एवढ्यात.
अरे भैया, इकडे तुझ्या मागं होल्ड पडले झाले. काय गेलं
कुठं?
बंद झाली.
पाणी घालून बघितलं त्याला कुठं असणार आहे दुसरीकडे पाणी जायचं.
पण आता आलोय आपण, सगळा ट्राय केलाच पाहिजे त्याचा शेवट. साप दिसला की धरला म्हणून समजा, त्याला सुट्टी नाही.
एवढं आहे.
दामीन आहे, दामीन, दामीन आहे.
आणि शेवटी त्याला पकडलेला आहे.
दामीन आहे, दामीन.
झाला का आता गावला? आणि बरेच कष्ट केलं आणि भीतीपोटी. घे आता भैया काढून.
दामीन आहे.
दोन घे. अरे वडलाग जा जा, ए वडलाग जा की. येतोच का इकडे उंची करायला?
दामीन आहे, दामीन आहे, दामीन. कशाला या?
चांगला धो.
मम्मी.
सर जाऊ दे मला, पाणी चालू करू.
परभणीहून मित्र आलेला आहे. ए राड करू नको, कपडे घाण करतो. इकडे इकडे पाण्यात आण.
ए दाद्या, माझा मोबाईल आणजा की दाद्या. दाद्या, दाद्या.
सावकाश, अग्रेसिव्ह झाल्या ना.
दाद्या.
हा. चिडलंय? कोणावर चिडलंय? त्या आज्यावर?
आजीवरती.
आजीवर. आणि मित्रांनो, बऱ्याच कष्टातून
फोटो काढा भैयाचा.
चला ए चला तिकडं पलीकडं वा, चला तिकडं हेल्मेट घेऊन चला चला.
भयंकर असा खूंखार नाग समजून रॅट स्नेक पकडलेला आहे. चला आजी, लय त्रास झाला पण पाणी सोडल्यामुळं साप सापडला ना. ए सावलीत घे घरापाशी, उन्हात घेऊ नको.
पहिल्यांदा बघितलाय त्याला.
खरे हा तुमच्या फायद्याचा साप आहे हो. उंदरं खाऊन त्या घुशींची पिल्ली खाऊन मदत करणारा चावला तर. हा बघ, आता लाखातलं बोललास, तुझा सत्कार करू वाटतोय. तुला सांग मला, धामण साप हा शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे का नाही? हा. आणि परभणीचा सर्पमित्र आलेला होता, त्याने रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो. उन्हाचं टेम्परेचर आहे. बरणी नाही ठीक का, वायरीची पिशवी नाही ठीक का ना? राहून दे उंदरं खात.
नागद वस्ती हाके इथं धामण जातीचा साप आलेला आहे आणि त्याला पकडण्यासाठी संदीप हाके, बाबू बाबूदादाचा मुलगा भैया हाके आणि नागदचे तलाठी,
तलाठी.
गावची तलाठी. साप पकडण्यासाठी सकाळपासून त्यांनी धडपड केलेली आहे.
जेवण मी सापाजवळ बसून खाल्लेलं आहे.
जोडशील आणि परत कामाला लावशील. हा.
हे अध्यक्ष, आपल्या नागद वस्तीचे अध्यक्ष सर्पमित्र गट्टू गट्टू शेठ.
भीती दूर करण्याचं काम मित्रांनो असंच चालू आहे.
2 तास प्रयत्न करून धामण जातीचा साप पकडलेला आहे.
गट्या आलं.
त्याला वायरीची पिशवी द्या. आपली वायरची पिशवी असते ना बाजारचे, भया बाजार जाणार काय आता माग? अजिबात नाही ना. भेलय ते निवार बर का. ओ ताई, वायरीची पिशवी द्या, ती नको. हा द्या, ते बरोबर आहे, बरोबर आहे, द्या. असून तुटून दे, काय अडचण आहे आपल्याला? कुठं करायचं आहे त्याला ताई?
काढायचं का आता? चालला बघ साप आता. फोटो काढायचा का? मोठं बॅनर लावेल तुझा.
तो रडालाय साप चालला म्हणून इथला उंदर खायला मदत करत होता. दे रे त्याला भैया तशीच पिशवी.
समजून बघतोय.
ना.
झालं झालं, नाही लागणार.
कस्तुरी भानदास हाके, राहणार नागज यांचं अभिनंदन करतो. त्यांनी मानव्यवस्थित आलेला साप लहान मुलं असल्यामुळं तुम्ही व्हिडिओद्वारे पाहिलेलं आहे की मोटरचं पाणी सोडून तो रेस्क्यू करावा लागला. हा बिनविषारी जातीचा सर्प येतोय. या सापापासून कोणालाही धोका अजिबात नाहीये. हा चावला तरी एक टीटीच इंजेक्शन घेतलं की काहीही होत नाही. आणि धन्यवाद करतो की हा परभणीहून
लय उडी याला.
बाधा की जरा पाणी त्याला का?
मित्र आला, त्यानं तो रेस्क्यू केला, त्याबद्दल त्याचंही धन्यवाद करतो.
लय गट्ट्या पडते.
महाराष्ट्रातला साप आणि महाराष्ट्रातला सर्पमित्र वाचला पाहिजे आणि हाके कुटुंबियांच्या सर्वांचं अभिनंदन करतो. यांनी भीतीपोटी या सापाला सुंदररित्या सर्पमित्राला बोलवून जीवदान दिलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.
टाळ्या. अरे
नाही घातले आलाय. हे पाणी आण जरा फ्रीज मधला.
अरे सर्वेंद्र का?
परभणीवरून आलेला मित्र आहे. तुझं नाव काय भैया रे? गणेश. माझ्याकडे आलास, एक कॉल करता आला, अजून जेवला नाहीसच. हे असं आहे बघ सापाचं काम, आण नाहीच पोटाला, सोड तिथं जातो. छान आणि सुंदर मित्रांना रिलीज केलेला आहे. बिनविषारी सर्प.